जनतेच्या मनातलं सरकार स्थापन होणार असल्याचं एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे. तिघे एकत्र बसून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिपदांबाबत निर्णय घेणार असल्याचं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. सरकार स्थापन करताना गावी जायचं नाही का? शिंदेंनी विरोधकांच्या टीकेला उत्तर दिले. एकनाथ शिंदे दरेगावातून mumbai कडे रवाना झालेले आहेत.
आणि मुख्यमंत्री 2-3 दिवसात.
मग काय सत्ता स्थापन करताना काय गावाला यायचं नाही असं काय नियम आहे? मी नेहमी गावी येतो आणि एवढं सगळं आता निवडणुका झाल्या, एवढे प्रचार झाले, दौरे झाले आणि निवडणूक देखील आम्ही mahayuti प्रचंड मताधिक्याने जिंकलो आणि जनतेच्या मनातलं सरकार आता स्थापन होईल आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. जनतेच्या मनामध्ये मी जे काम केलं, मुख्यमंत्री जनतेचा मुख्यमंत्री, मी कॉमन मॅन म्हणून जे काम केलं, मी म्हणायचो cm म्हणजे चीफ मिनिस्टर नुसतं नाही तर कॉमन मॅन, आणि कॉमन मॅन समजून मी काम केल्यामुळे कॉमन मॅनच्या ज्या अडचणी आहेत, दुःख आहेत, ती मी समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे साहजिक आहे लोकांची भावना. आणि लोकांना आता काय, विरोधकांना काम नाही, विरोधी पक्षनेताही होता येत नाही, एवढी देखील संख्याबळ नाही, एवढं भरभरून प्रेम लोकांनी दिलंय. त्यामुळे आता EVM आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा चालू आहे. बघा.
Zee 24 Taas.